Shivaji Maharaj Terminus
Sangameshwar road.
ला जाणारी
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मुंबईमध्ये आलो होतो, तर काम इकडचं आटपलेलं आहे. आता गावाला परतीचा प्रवास आहे. तर रात्री ट्रेननेच जाणार आहे. तर रात्री 12ची गाडी दादरवरून पकडायची आहे. तिकीट जनरलनेच जायचं, तिकीट काही काढलेलं नाही आहे अचानक भयानक, कारण एकटा असल्यामुळे काय टेन्शन नाही, पटकन घुसला आणि आपला गेला. तर चला आता परतीचा प्रवास आजचा तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सोडायला येतो काका दादरपर्यंत. इशू आहे इकडे सोडायला आलाय, दुरू आहे इकडं निघालेला आहे आणि काका परत बॅग घेऊन आहे. सगळेजण सोडायला आले तिकडं. तर चला.
तुम्ही काय दिली काय ते?
हा चला क्रॉस करून बाय बाय मुंबई. येऊ लवकरच. तिकीट काढायला आलाय काका, सोडायला आलाय मला. आणि इथून ते दादरपर्यंत तिकीट काढायचं. इथं पार्ला स्टेशन तिकीट काउंटरवर इथून दादरपर्यंतची तिकीट मारायची, दादरला जाऊन तिकडच्या गाडीची. परतीचा प्रवास असणार आहे. कसे झोपलेले आहेत बघा इकडं सगळे, तिकीटच्या इथेच झोपलेले आहेत. छोटी छोटी पोरं त्यांची खेळतात इकडे. परिस्थिती असते ना परिस्थिती, माणसाला काय काय करायला भाग पडते. कसे खेळतात बघा गाडी गाडी, एक वेगळाच आनंद घेत आहेत त्यातून ते. ट्रेन येते आता.
आलोय आता दादरला, उतरतोय. चला. इकडे जायचंय. पार्ल्यातून तिकीट मिळालं आम्हाला कोकण कन्याची डायरेक्ट, त्यामुळे टेन्शन नाही आता तिकीट काढायची. रांग केवढे मोठे आहे बघा. वार असो कर नसो गर्दी असतेच बघावं तेव्हा. हा. इथून रांग आहे पुढपर्यंत तिकडं. आज पण भांडणं होतं की काय, गर्दी भरपूर आहे. मी खाली बसलो आहे,
हा हा, तेच पॅक नको करू.
सगळं खाली बसलो इथं मस्त आहे की खाली. आता दत्त जयंती म्हणून सगळे फळं बिळं घेऊन आले आहेत गाडीतून, मुंबईतून गावात चालले. चिपळूण आता येईलच थोड्याच वेळात. इकडे उतरण्यासाठी थांबले सगळे. सगळे चिपळूणला उतरणार आहेत.
धुकं जाम आहे इकडे. गावाला जसा येतो जसं धुकं. आता चिपळूण नाही, पण चिपळूण आताच थोड्या वेळात क्रॉस केलेला आहे. गावी धुकं भरपूर आहे इकडं. सगळे लोक दत्त जयंतीसाठी चाललेले आहेत गावी.
Shivaji Maharaj Terminus
Sangameshwar road. 5:15 वाजता आले मडगाव आणि धुकं आहे बघा कसं आहे. सॉरी, आले संगमेश्वर रोडला 5:15ला गाडी आणि धुकं बघा किती आहे. चला, आपली गाडी सुटेल. थंडी जबरदस्त लागते. गाडी सुटणार आहे आता. रत्नागिरी दिवा पॅसेंजर आले, भोक्यामध्ये भेटले. रिकामी आहे पुरी गाडी. हा डबा खोलत नाहीत वाटतं. हा डबा खोललेला नाही वाटतं हे लोक बऱ्यापैकी.
आहेत कोण त्याच्यात?
निम्मी गाडी रत्नागिरीत खाली झाली इथे. तर चला आता लय पुढं आलेला आपण, आता परत तेवढं चालत जायचं आहे पाठी. इकडं काम चालू आहे सगळं, खोदलं नाही आहे.
0555 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Superfast Express is now ready for departure from platform number 5.
गाडी जाणार ही तिकडे गोवा साईडला. चला आपण उतरलेलं आहे. आपल्या गाडी कुठली भेटेल पटकन, लवकर भेटली तर लवकर घरात जाऊ. आपण आता आलोय आपल्या रत्नागिरीमध्ये. आहा, इथे आल्यावर एक वेगळीच वाईब, वेगळाच आनंद येतो चेहऱ्यावरती. चला बस भेटली पाहिजे लवकर, मस्त बस भेटली की जाऊ आपण जाखातीत. कोकणात आल्यावरती एक वेगळीच वाईब असते, एक वेगळाच माहोल असतो. काय थंडगार वारा सुटलाय बघा सकाळ सकाळी, मस्त. सकाळी पहिली जयगड गाडी घेईल. जयगड गाडी जर पकडली तर मला आमची 7ची बस खाली कापरेवाडीत जायला भेटेल. मस्त जयगड गाडी भेटली पाहिजे, जाऊ दे नको आधी माझ्याच. बस येण्याची वाट बघतोय, दिसायला लागलं थोडं थोडं, तरी बस येत नाही.
बस पकडले आमची खापरेवाडी बस. निघालोय वाडीत जायला. आपण शेवटी आलेलो आहे आपल्या स्वर्गनगरी कोकणात, आपण जिथे राहतो ते आपल्या गावात, आपल्या घराच्या ठिकाणी. आणि मित्रांनो, परतीचा प्रवासाचा आजचा हा व्हिडिओ होता. तर आत्ताच बसने उतरलो आहे मी आणि तिकडे आपली बस स्टॉपवरती बस आहे ती बघा त्या साईडला, आणि बस येते, चालले जाकादीत पुन्हा. अरे तर बस गेलेली आहे आता. मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच थांबूया. तर आजचा व्लॉग तुम्हाला हा परतीचा होता. मुंबईत गेलो होतो काही दिवस, <clears throat> म्हणजे एक दोनच दिवस होतो, तर लगेच आलो, कामानिमित्त गेलो होतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.